महाराष्ट्रातील लाखो भाविकांची कुलदेवता, अनेकांची फलदायिनी आणि श्रद्धास्थान असलेली सातारा जिल्ह्यातली देवी म्हणजेच मांढरगडावरील काळूबाई. या देवीची अशी आख्यायिका आहे, दैत्यराजा रत्नासुराचा सेनापती लाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून ही देवी प्रकट झाली. मांडव्य ऋषींमुळेच या गडाला mandhargad हे नाव पडले. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करीत होते. पुरातन काळात दक्षिण भारतात दानवांनी उच्छाद मांडला होता. त्यामध्ये लाख्यासूर नामक दैत्य अतिशय उन्मत्त झाला होता. ऋषींच्या यज्ञकार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. तेव्हा दैत्याचा त्रास कमी व्हावा आणि यज्ञकार्य सिद्धीत जावे म्हणून मांडव्य ऋषीने महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना पार्वती मातेची प्रार्थना करण्यास सांगितले. तेव्हा ऋषींनी पार्वती मातेची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. त्यांच्यावर पार्वती मातेने प्रसन्न होऊन दैत्यवधासाठी देवी कैलासातून या मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवांचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते, कारण त्याच्या रक्ताचा थेंब सूर्यप्रकाशात धर्तीवर पडताच त्या थेंबातून अनेक राक्षस उत्पन्न व्हायचे. तेव्हा देवीने लाख्यासुराचा रात्री वध करण्याचे ठरवले. अशा मायावी दैत्याचा नाश करण्यासाठी मातेने उग्र असे महाकालीचे रूप घेतले. त्याचा संहार करण्यासाठी मातेने पौष पौर्णिमेची रात्र निवडली. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आव्हान केले व त्यांच्यामध्ये घमासान युद्ध झाले. देवीने लाख्यासुराचे शिर उडवून त्याचे सर्व रक्त प्राशन केले. त्यामुळे रक्ताचा एकही थेंब धर्तीवर पडला नाही व पौर्णिमेची रात्र असल्यामुळे सूर्यकिरणही नव्हते. अशा रीतीने आदिमाया पार्वतीने लाख्यासूर नामक दैत्याचा संहार महाकालीच्या रूपाने केला व भक्तांचे रक्षण केले. युद्ध कार्य उरकून देवी परत कैलासास निघाली आणि mandhargad डोंगर चढून वर आली आणि ऋषीमुनी व भक्तजनांकरिता येथेच स्थानापन्न झाली. बोला मांढरच्या काळूबाईचं चांग भलं.